महाराष्ट्र शासनाने लिफ्ट इरिगेशनद्वारे कृष्णा नदीचं पाणी उचलण्याची घोषणा 1975 सालीच केली होती. पण या योजनेसाठी निधी देण्यात काँग्रेस सरकार अपयश ठरले. 1995मध्ये युती सरकार आल्यावर कैलासवासी गोपीनाथरावांनी योजनेची माहिती घेतली. काही हजार कोटीच्या या कामासाठी शासनाकडे पुरेसा निधी नव्हता, पण मुंडे साहेबांनी ही योजना पूर्ण करण्याचा निर्धार केला होता. त्यासाठी त्यांनी शासनातर्फे बॉन्ड विक्रीस काढण्याचे ठरवलं. हे बॉन्ड खरेदी करावेत म्हणून महाराष्ट्रातील सर्व सहकारी बँकांना आवाहन केलं आणि या निधीद्वारे वरील तीनही योजना पूर्णत्वास नेल्या. पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागाला पाणीपुरवठा झाल्याने हा भाग सुजलाम सुफलाम झाला. याचे सर्वस्वी श्रेय हे कैलासवासी गोपीनाथरावांचं आहे, असे विचार आमदार सुधीर गाडगीळ यांनी व्यक्त केले. कैलासवासी मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करताना ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, प्रकाश तात्या बिरजे, मानसिंग शिंदे म्हैसाळकर, मंडल अध्यक्ष रवींद्र सदामते, प्रियानंद कांबळे, गौस पठाण, सुनील भोसले, गणपती साळुंखे, अमोल पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.